नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना मित्रांनो, आपण चाललो आहे जंगलात आणि बघूया आपल्याला पूर्ण आहे ना जंगलामध्ये एकदम आतमध्ये जायचं आहे आणि बघूया आपल्याला काय बघायला भेटतोय. तर तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आपल्याला काही नवीन नवीन बघायला भेटतोय बघूया. जर समजा आपल्याला डुकरं वगैरे बघायला भेटतील किंवा आणखीन काय भेटतील तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आला आहे ना एकदम इकडं आपला गच झाला एकदम. आणि पहिले कशी लोकं जंगलामध्ये जास्त फिरायची, म्हणजे जास्त म्हणजे जंगलामध्येच लोकं असायची, फाटी वगैरे तोडायला वगैरे अशी लोकं जंगलामध्ये यायची. आणि आता जास्त कोण जंगलामध्ये फिरतच नाही आणि आपणच चाललो आहे जंगल. इकडे बघा की ते एकदम गच झाला आहे, पूर्ण जालीने भरला आहे बघा. आणि ह्यातनं कशी माहिती आहे डुकरं वगैरे बसायचा चान्सेस जास्त असतो. बघू माती बघा, आणि एवढ्या जंगलामध्ये आहे ना ही तुम्हाला माती बघा एकदम लाल माती बघायला भेटते आणि पूर्ण आहे ना हुंदरांनी काढलेली आहे माती बघा. आणि इकडं बिलामध्ये झाडाच्या बुंदामधून माती काढलेली आहे, झाड बघा. आणि पूर्ण आहे ना हुंदरांनी माती काढलेली आहे बघा, किती माती आहे बापरे. तेव्हा त्या साईडला पण आहे. तुम्हाला दाखवतो त्या साईडला आहे ना डुकरं आहे बघा. इकडे आहेत ना आतमध्ये जाली भरपूरच आहेत आणि आतमध्ये 100% आवाज येतोय कसला तरी पात्र्यांचा वगैरे. मला वाटतं डुकरं किंवा काहीतरी होत असेल. त्या साईडून पुढे गेली वाटतं, पलत पलत गेली. तुम्हाला दाखवतो ती जाल किती मोठी आहे, तुम्हाला दाखवतो ती बघा. आतमध्ये पूर्ण जाल आहे एकदम, त्या जालीमध्ये मला वाटतं होती असते. तर चला आपल्याला ह्या रस्त्याने जायचं आहे. आणि पायवाट पण बुंजत आली बघा, पॅक होईत चालले, कारण कोणी येत नाही ना जास्त ह्या साईडला, त्याच्यामुळे पूर्ण पॅक होईत चालले वाटायचं नाही. आणि बघा इकडं आपल्याला काय भेटलंय तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा पिसं भेटलेत मोराची, हे बघा. आणि ही मोकळी जागा आहे, ही मोकळी जागा आहे आणि बाजूला आहे ना पूर्ण जंगल आहे. आणि कसं माहिती आहे बघा, भोवताली पूर्ण जंगल आहे, इकडे दाखवतोय बघा पूर्ण जंगल आहे आणि मध्ये ही मोकळी जागा आहे ना, त्याच्यामुळे इथं मोर वगैरे उतरतात. तर बघूया आणखीन काय आपल्याला भेटतोय. चला पुढे पुढे जाऊया. असं पण कशी इकडे ह्या साईडला जास्त आता कोणी येतच नाही, त्याच्यामुळे रस्ते पण एकदम पॅक झालेत, <clears throat> एकदम म्हणजे एकदम पॅक झालेत. आणि पहिली माणसं कशी रानाला जास्त असायची, म्हणजे फाटी वगैरे लाकडं वगैरे तोडायसाठी, तर शेतीची कामं वगैरे भरपूर इकडे चालू असायची, त्याच्यामुळं सगळं म्हणजे साहित्य काय लाकडं वगैरे लागणारे त्या जंगलातूनच लोकं न्यायची. आणि कशी माहिती आहे मित्रांनो, भीती पण वाटते एकटं आल्यामुळं. आता तर मेन जंगलामध्ये आपण घुसलो आहे.
तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू राहा, आपल्याला बघूया पुढं काय काय भेटतं. आणि ताण पण लागले आणि आता <clears throat> पाणी वगैरे आपण सोबत नाही आणलं आहे. पुढे बघूया आपल्याला पाणी भेटतंय काय. पुढे नदी आहे एक, तर नदीमध्ये पाणी असलं तर तिथे आपण पाणी वगैरे पिऊ, मस्त थोडा उशीर बसूया. आणि इकडे लागला मित्रांनो चढाव, भरपूर मोठा चढाव आहे हा. दम फुटतो एकदम. आणि मी कधीपासून हा विचार केलेला का असा व्हिडिओ बनवायचा आपल्याला मित्रांनो, की आपल्याला पूर्ण जंगलात फिरायचा एकटा. आणि तो चॅलेंज होता एक, पाणी वगैरे काही सोबत न घेता. तर चला भरपूर आतमध्ये आलोय, दाखवतो थांबा तुम्हाला. जाऊया पुढं पुढं. वाट पण एकदम पॅक झाली रे, पहिली कशी एकदम मललेली वाट. हे बघा खाली नदी आहे इकडं, हे बघा किती खोल एकदम आहे आणि एकदम शांत एकदम, कारण माकडांचा वगैरे कसलाच आवाज येत नाही. आणि इथं पाणी प्यायला 100% माकडं असायची. तर पक्ष्यांचा आवाज येत आहे, बघा किती खोल आहे. चला डेंजर एकदम. तर इथे डुक्कर बसलेली जागा, म्हणजे इथं मला वाटतोय रात्री पण येऊन बसून गेला इथं. बघा दाखवतो तुम्हाला, थांबा. ही बघा, ही मित्रांनो आहे ना इथं डुक्कर बसलेली जागा आहे. बघा इथे पाय वगैरे भेटले त्याचे, इकडे डुक्कर बसून गेलाय. आणि कसं माहिती आहे वरती चढण वगैरे पण आहे आणि इकडं नदीमध्ये एकदम खोल मस्त त्यांनी जागा बनवलेली इथे बघा. आणि कसं माहिती आहे मित्रांनो, ह्या जंगलामध्ये आहे ना एवढ्या एवढ्या भागामध्ये कुठेच पाणी नाही आणि ह्याच जागी जिथं आपण आता बसलो आहे ना त्याच जागी पाणी आहे. म्हणजे वरती वरती टपक्यामध्ये थोडं थोडं पाणी आहे, तुम्हाला दाखवतो वरती गेल्यावरती. त्याच्यामुळे आहे ना जास्त म्हणजे प्राणी आहेत ना जंगलातले, ते ह्याच जागी येऊन राहतात जवळपास. अजून आपल्याला काहीतरी बघायला भेटेल, कारण इकडे जागा तर एकदम खतरनाक आहे. पूर्ण नदी गेली खाली खालपर्यंत आणि बाजूला आहे ना इकडे बघा पूर्ण हे चढाव आहेत आणि डोंगर आहेत पूर्ण आजूबाजूला आहे बघा इकडे. हा पूर्ण डोंगर वगैरे आहे साईड, हे पूर्ण डोंगर साईड आहे आणि ही नदी गेली अशी. तर चला आपण ही डुकराची जागा बघून झालो इथं, अजून पुढे बघूया चला. आणि आपण मोठ्या दगडी आहेत हे बघा.
डेंजर जागा आहे बाबा. आंब्याचं झाड आहे हा पूर्ण बघा. आणि इकडे ह्या आंब्याच्या झाडावरती आणि त्या आंब्याच्या झाडावरती, हे दोन आंब्याचे झाड आहेत ना मित्रांनो, ह्याच्यावरती जास्त माकडं भरपूर असतात, कारण इथं पाणी पियाची जागा आहे, त्याच्यामुळे माकडं वगैरे इकडे भरपूर बसलेले असतात. ते आज कुठे शांत वाटतंय पूर्ण, नाही ते इथे माकडं तुम्हाला भरपूर बघायला भेटले असते. बघा हा एक मोठा आंब्याचं झाड आहे, तिथे पाण्याचा साठा आहे भरपूर, तुम्हाला दाखवतो चला. हाच पाणी आहे ना मित्रांनो आपल्या गावात जायचा पाईपलाईनने, तर आता बंद झाला आहे तो पाणी आणि त्या जागी आपण पोचलो आहे. तर आपण पहिलं पाणी पिऊन घ्यावं इथं आणि त्याच्यानंतर पुढचा प्रवास. आणि हा मित्रांनो पाणी आहे ना इथला, तो वर्षाच्या 12 महिने असतो असाच, आणि कधी कमी नाही होत. काही निसर्गाची देणगी आहे बघा. कारण का माहिती आहे मित्रांनो, एवढ्या जंगलामध्ये कुठेच तुम्हाला पाणी बघायला नाही भेटणार आणि इथंच ह्याच जागी तुम्हाला पाणी बघायला भेटेल, कारण हा पाणी आहे ना मित्रांनो प्राण्यांसाठी आहे. तर चला आता आपल्याला जायचं आहे पुढं, तर आपण जाऊया पुढे, दाखवतो तुम्हाला पुढचा लोकेशन एकदम खतरनाक आहे. आता आहे ना आपण पाणी वगैरे पिऊन निघालो आहे आणि आपल्याला जायचं आहे वरच्या साईडला, म्हणजे आपल्याला हा समोरचा डोंगर क्रॉस करून खालच्या साईडला उतरायचं आहे त्या पलीकडं. माहिती आहे आपण मस्त इकडून चढून आलो वरती, वरती चढून आलो आणि आता वरती मलशीवरती आता पोचू आपण जवळपास. तर चला तिथं काय अजून आहे काय बघायला भेटतोय बघूया आपल्याला नवीन. आणि 100% आपल्याला आहे ना काही ना काहीतरी बघायला भेटायला पाहिजे, कारण एवढ्या जंगलात येऊन काहीतरी आपल्याला बघायला भेटल्यानंतर खूप मजा वाटेल. तर चला बघूया आपल्याला पुढे जाऊन परत खाली. तर चला पटापट जाऊया, काहीतरी नवीन बघायला भेटायला पाहिजे. आणि त्या डुकरं वगैरे ह्या साईडला भरपूरच उकरलेले आहेत, म्हणजे पायवाट वगैरे लागलेली आहे, बघायला भेटायला पाहिजे तर मजा वाटेल. आणि ह्या साईडला आहे ना जास्त भेकरी, आपलं हरण वगैरे भेकरी वगैरे, चप्पल पण तुटली.
नेमकी चप्पल तुटली. आणि इथं आहे ना मस्त वरती वरती डोंगरावरती चढल्यानंतर ना आपल्याला काहीतरी बघा बिल भेटला कसला तरी. हा बघा, इथं बिल आहे आणि पूर्ण खोल गेलाय. कसला असेल काही सांगू शकत नाही. मला वाटतं घोरपडीचा किंवा कसला तरी असू शकतो, एवढी पण आपल्याला आयडिया नाही. पण हा बिल गेला आतमध्ये. हा बघा बिल गेलाय, कसला असेल काय माहिती. चला, घोरपडीचा वगैरे असू शकतो बिल. आणि हा सागाचा मित्रांनो झाड बघा किती पोकल आहे. हे बघा, त्याच्यामध्ये दाखवतो तुम्हाला आतमध्ये पूर्ण पोकल आहे. आतमध्ये पूर्ण पोकल झालाय झाड. आणि याच्यामध्ये आहे ना कुठल्या पक्षाला प्राण्याला राहायला जागा एकदम खतरनाक आहे. चला जाऊया पुढं. डुकराने इथं बघा काय केले, पूर्ण उकरलेलं आहे. हे का उकरतात? कारण जंगलामध्ये कंदमुलं वगैरे असतात ना, ते खाण्यासाठी हे उकरतात. आणि मित्रांनो तुम्हाला दाखवतो जे रानटी पोपट असतात ना त्यांच्या डोल्या तुम्हाला दाखवतो. कारण आहे ना झाडाला एकदम ज्या झाडाला होल असतो ना आणि नेमकीच झाडं असतात ती शेवरीची, नाण्याची अशी झाडं आहेत त्यांची, किंजलीची, आणि अशाच झाडांमध्ये ते अंडी वगैरे घालतात. तर तुम्हाला तो झाड दाखवतो सावरीचा, त्याला होल आहेत आणि त्याच्यामध्ये 100% पोपट असू शकतात. हे बघा, हे बघा, इथून तुम्हाला ते होल बघायला दिसत आहेत. ते बघा, ते होल आहेत ना, ते पोपट त्याच्यामध्ये राहतात. आणि ह्या साईडला आहे ना, आणि ह्या साईडला आहे ना मित्रांनो पोपट भरपूर आहेत, कारण आवाज पण भरपूर येतोय. तर चला तो आपण पुढे जाऊया. आता आपल्याला पलीकडे उतरायचं खालच्या साईडला, बघूया तिकडे काय बघायला भेटतं. कसला तरी आवाज येतोय बघा. इकडे पोपटांचा पण आवाज येतोय, हे बघा. आणि इकडे थोडा वेगळा आवाज येतोय. तर चला, कारण काय माहिती आहे जंगलात एकट्याने यायचं म्हणजे एकदम खतरनाक काम आहे. तर आता आपण आज आलो आणि आपण काहीतरी नवीन दाखवायचा प्रयत्न करतोय. तर चला जाऊया पुढे पुढे. पाठी जंगल बघा कसला डेंजर एकदम. रस्ता चुकलोय, म्हणजे नेमकी वाट समजत नाही इकडं. बघूया कुठेतरी निघू खाली, आपल्या जायचं खालच्या साईडला.
रस्ता नेमका आहे ना आपला राहिला पाठीमागं, पलीकडे रस्ता राहिला आणि आपल्याला जायचं आहे. आपली दिशा आहे बघा इकडे आहे खाली, इकडेच जायचं आहे खाली. तर असं आहे ना, असा उतरून आहे ना खाली भरपूर खोल आहे, त्यापेक्षा आपण ह्या साईडून जाऊ, ह्या साईडून जाऊ निघून बाहेरच्या. आणि इकडेच आपला रस्ता चुकलोय कुठेतरी, कारण काय माहिती हा रस्ता होता खालच्या साईडून पण तो पूर्ण पॅक झाला आणि मोठ्या मोठ्या जाली आल्या. तर आपण रस्ता शोधू पाहिला, रस्ता नेमका भेटत नाही. चला बघू पुढे जाऊन, पुढे जाऊन तर एकदम डेंजर वाटतंय. हो बघा, तर तिकडे जायचं नाही आपल्याला, आपल्याला जायचं आहे खालच्या साईडला. आणि नेमका आहे ना आपल्याला रस्ता नाही भेटत, तर रस्ता शोधतोय आपण कुठच्या साईडला. आपण आलो ह्या साईडून, 100% जायचं आपल्याला ह्या साईड, ह्या आपलं ही खालची साईड आपली, आणि आपल्याला जायचं आहे इकडं. तर चला जाऊया कसा तरी. आणि आता संध्याकाळचा पण टाईम झाला आहे, डेंजर एकदम. आणि अशा जालीत आहे ना, अशा जालीत आहे ना मित्रांनो, इकडे डुकरं वगैरे पण बसू शकलेले असतात. ह्या साईडला ना, खालच्या साईडला आहे बघा, डेंजर जाली वगैरे आहेत, इकडे डुकरं पण असू शकतात. मला काय भेटलाय, मला वाटतं वरून पडलाय झाडावरून, आणि मधमाशांचा आहे ना मित्रांनो, मधमाशांचा पोळा असतो ना त्याचा आहे हा बघा. आणि वरून झाडावरनं पडलाय, पूर्ण सुकून पडलाय बघा. मध्ये ही फांदी आहे ना, त्या फांदीला होत असेल. चला, आणि एकदम खतरनाक वाकू विकून जायला लागतोय. आता अजून असाच खाली खाली गेलो ना तर आपल्याला वाट सापडेल, कारण आपण आहे ना बहुतेक खाली उजेड दिसतोय तुम्हाला, हा बघा, हा उजेड दिसतोय ना समोर, तेवढा भाग आपल्याला खाली उतरायला लागेल, त्याच्यानंतर आपल्याला खाली वाट दिसेल. तर चला असाच आपण खाली खाली जाऊया. खालच्या साईडला कसला तरी आवाज येतोय, आणि मित्रांनो ना खालच्या साईडला कसला तरी आवाज येतोय. चला जर डुक्कर वगैरे असला ना तर आपल्याला झाड पकडायला लागेल, झाड पकडायला लागेल पाहिजे. आणि करवंदीची झाडं वगैरे भरपूर आहेत, जाली आहेत पूर्ण जाली, काटे वगैरे टुकतील. हा बघा, आणि हा आहे ना मित्रांनो, हाच मला वाटतंय. हे बघा, ही वाट आहे मित्रांनो जुनी, पण ती आता ओळखत पण नाही, म्हणजे ओळखायला पण नाही तेवढी हे झाले, म्हणजे पॅक झाले, म्हणजे पाला वगैरे पाळला आहे आणि कोण जास्त माणसं नाहीत, त्याच्यामुळे पूर्ण रस्ता पण एकदम गेला आहे, तो गायब झाला आहे. आणि बघा इकडे तुम्हाला दाखवतोय बघा, हे असे आहे ना, हे रानटी कोंबडी, रानटी जे कोंबडे असतात ना ते चरले तिकडे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असे चरलेले असतात, हे रानटी कोंबडी असतात, कोंबडा कोंबडी वगैरे ह्या साईडला भरपूर आहेत. आणि मस्त आहे ना, मला वाटतं काहीतरी 5-5:30 वाजले असतील आणि आपण पूर्ण जंगल फिरून आलो. आणि इकडे बघा पोपटांचा एकदम किलबिलाट. आणि इथं मित्रांनो आहे ना बघा, इथं जी मोर वगैरे बसण्याची जागा आहे ना ती मित्रांनो हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा इथं मोर वगैरे बसतात, हे बघा इथं पिसं पडलेत, हे बघा मोराची पिसं आहेत इकडं. आणि इथे येऊन मोर आहे ना इकडे बसतात, हे बघा लांडोर मोर इकडे येऊन बसतात. हे बघा इकडे कोंबड्याची पण पिसं आहेत. म्हणजे तर चला मित्रांनो, आता चाललोय आपण घरी. आणि आपल्याला असं वाटलेला काहीतरी स्पेशल बघायला भेटेल, वाघ वगैरे, तर काय नाही भेटलं आपल्याला बघायला. जेवढं आपल्याला बघायला भेटलं तेवढं तुम्हाला दाखवला. तर चला नेक्स्ट टाईम बघू आपण जाऊन, असेच व्हिडिओ बनवू आणि काय भेटलं तर तुम्हाला दाखवू. तर बघायला काहीतरी भेटायला पाहिजे तर मजा वाटते. तर जेवढा आपल्याला दिसला ना तेवढा तुम्हाला दाखवला. तर चला मित्रांनो, आता चाललो घरी. आणि तर कशी वाटली व्हिडिओ आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.